नमस्कार मंडळी, mom's kitchen Joy मध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण असं वाटण तयार करणार आहे जे आठवडाभर तर टिकतंच, पण त्याच्यामध्ये ना कांदा आहे ना लसूण. त्यासाठी आपल्याला अर्धा किलो टोमॅटो, एका टोमॅटोचे 4 काप असे अर्धा किलो टोमॅटो छान चिरून धुवून घ्यायचेत. आता टोमॅटो जास्त कच्चेही नको आहेत, जास्त पिकलेलेही नको आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये 2 पळी तेल गरम करायचं आहे, कारण तेल जास्त घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपला ग्रेव्ही किंवा आपण जो मसाला बनवणार आहे, वाटण बनवणार आहे ते खराब व्हायला नको. त्याच्यामध्ये हे खडे मसाले आपल्याला टाकायचे आहेत, ज्याच्यामध्ये 2 तमालपत्र, थोडंसं जिरं, 2-3 लवंग आणि दालचिनी टाकलेली आहे. हे आपण नंतर काढूनच टाकणार आहे, पण आपल्या मसाल्याला फ्लेवर येण्यासाठी आपल्याला खडे मसाले टाकले पाहिजेत. तर आता आपल्याला 10 ते 12 काजूच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. हे जास्त करपेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं नाही. काजू काम काय करतो ते मी तुम्हाला मसाला भाजे भाजेच सांगणारच आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 4 मिरच्यांचं प्रमाण टाकायचं आहे तिखटेनुसार. म्हणजे ही मिरची तिखट आहे म्हणून मी 4 मिरच्या टाकलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये शिमला मिर्च 2 ते 4 शिमला मिर्च, जर छोट्या असतील तर 4, मोठ्या असतील तर 2 शिमला मिर्च बिया काढून छान चिरून घ्यायच्यात आणि या तेलामध्ये टाकायच्यात. आता अंगावर तेल येऊ नये म्हणून झाकण ठेवून आपल्याला छान ते परतून घ्यायचं आहे. अंगावर तेल येण्याची शक्यता आहे कारण शिमला मिरचीमध्ये पाणी असते. आता बघा, हे छान फ्राय झालं की याच्यामध्ये आपल्याला टोमॅटोचे काप ॲड करायचे आहेत आणि छान हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटोला पाणी सुटते तुम्हाला माहीत आहे, तर छान आपल्याला तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. इतकंही मीठ ॲड करायचं नाही की ज्याच्यामुळे आपल्या दुसऱ्या भाज्या खारट होतील, तर फक्त हे भाजण्यासाठी किंवा फ्राय होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आता मी तुम्हाला सांगते की काजू आणि शिमला मिर्च काय करते, तर त्याआधी मी भाग्यश्री मॉम्स किचन जॉयवर तुमचं स्वागत करते. तर तुम्ही नवीन असाल तर आपल्या नवीन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छोटीशी छानशी गोड कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी आवडली का. तर आता आपल्याला झाकण ठेवून हे आपल्याला शिजून द्यायचं आहे. आता ते शिजेपर्यंत मी तुम्हाला सांगते आपल्याला हे याचं पाणी आटवून घ्यायचं आहे. तर काजूचं काय काम असतं, आपण जेव्हा भाजी करतो तेव्हा फक्त कांदा टोमॅटोमुळे भाजीची चव वाढत नाही, तर त्याच्यामध्ये कधी आपण मगजबी वापरतो, कधी बेसन पीठ वापरतो किंवा कधी काजू वापरतो. त्याच्यामुळे ना आपल्या भाजीच्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी अगदी छान येते. आणि जे शिमला मिरची आहे त्याचं काम ना कांद्यासारखंच आहे, म्हणजे टोमॅटोमध्ये जो आंबटपणा असतो तो कमी करण्याचं काम शिमला मिर्च करते, त्यामुळे कांद्यासारखंच काम शिमला मिर्च करणार आहे. आणि काजूचा गोडवासुद्धा टोमॅटोचा जास्त आंबटपणा आपल्याला लागू देणार नाही, त्यामुळे आपल्याला काजू आणि शिमला मिर्च वापरायचे. तर आपण काय केलेलं, 4 ते 5 कश्मीरी लाल मिर्च, एक 4 ते 5 भिजवायच्यात.
कारण ना आपल्या मिक्सरमध्ये त्या बारीक होणार नाही. 4 ते 5 तास भिजवल्यानंतर त्यासुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. आता थोडंसं आपलं पाणी कमी झालेलं आहे, त्या स्टेजला आपल्याला जे आपण खडे मसाले टाकले होते, तमालपत्र किंवा लवंग, हे आपल्याला काढून घ्यायचे, दालचिनी काढून घ्यायचे, कारण त्याच्यामुळे ना एक वेगळा फ्लेवर येऊ शकतो. जास्त आपल्याला झणका नको आहे किंवा तिखट नको आहे जास्त, म्हणून हे खडे मसाले मी काढून टाकलेले आहेत. आता पाणी कमी झालेलं आहे, त्यामुळे आपण त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, आपण आत्तापर्यंत एकाही ठिकाणी पाणी मिक्स केलेलं नाही आहे. ग्रेव्ही करताना सुद्धा पाणी मिक्स करायचं नाही. तर कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये हिंग टाकायची आणि त्याच्यामध्ये ती ग्रेव्ही टाकायची आपल्याला. तेल जेवढं तुम्ही जास्त वापराल तेवढी आपली ग्रेव्ही छान राहणार आहे. नंतर भाजी करताना आपण कुठेही तेल वापरणार नाही आहे. आता आपल्याला छान भाजून तर घ्यायचं आहे, पण काय करायचं आहे, एका साईडला पाण्यामध्ये गरम मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि तो त्याच्यामध्ये ॲड करून छान आपल्याला ग्रेव्ही हलवायची आहे. पाणी टाकल्यामुळे आपल्या अंगावर तेल येण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं व्यवस्थित तुम्ही भाजून घ्यायचे, झाकण लावून लावून भाजून घ्यायचे, कारण अंगावर उडण्याची जास्त शक्यता असते. आता मी तुम्हाला फटाफट त्याची एक पनीर आणि मटर पनीरची भाजी करून दाखवते. तर बघा, आता ही ग्रेव्ही आहे आपल्याकडं तयार. आता कढईमध्ये किंवा पॅनमध्ये आपण तेल वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे, फक्त जिरे टाकलेले आहे, ते छान भाजून घेत आहे मी. याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट ग्रेव्ही टाकायची आणि तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मीठ टाकायचे, बाकी काहीही टाकायचं गरज नाही आहे. झटपट आपली भाजी तयार होते की नाही बघा. आता ही जी ग्रेव्ही आहे आपली, ती तुम्ही एखाद्या बंद झाकणाच्या डब्यामध्ये पॅक करून फ्रीजला ठेवायचे. अगदी 7 ते 8 दिवस ही ग्रेव्ही अगदी छान राहते. तर बघू शकता तुम्ही, मटर किंवा वाटाणा आणि पनीर मी टाकलेलं आहे, अजिबातसुद्धा तेलाचा वापर केला नाही. वाटते तर थोडासा पाण्याचा वापर करू शकता. मी मिक्सरच्या भांड्यातलं पाणी वापरलेलं आहे, वाया जाऊ नये आपलं म्हणून. आणि छान हे फ्राय करून घेत आहे मी. याच्यामध्ये आपल्याला जेव्हा आपण ग्रेव्ही ॲड करू तेव्हा आपल्याला थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे, म्हणजे ग्रेव्ही किंवा हा मसाला, हे वाटण आपल्या कढईला किंवा आपल्या भांड्याला चिकटणार नाही. बघू शकता तुमच्या आवडीप्रमाणे जशी तुम्हाला ग्रेव्ही ठीक करायची त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी एक 3 ते 4 चमचे ग्रेव्ही घेतलेली आहे, आपण जो वाटण बनवलं आहे ते, आणि मी बिना तेलाचीच ही ग्रेव्ही भाजत आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, जेव्हा पण तुम्हाला त्या डब्यामधून ग्रेव्ही घ्यायची तेव्हा तेल साईडला सारायचं आहे आणि त्याच्यामधून ग्रेव्ही घ्यायची आहे आपल्याला, आणि कोणताही ओला चमचा त्या डब्यामध्ये घालायचा नाही आहे, ज्यामुळे की आपलं वाटण खराब होईल. तर बघू शकता तुम्ही, मी तिखट मीठ आपल्या घरातला कांदा लसूण मसाला, बाकी मी काही कोणते गरम मसाले काही ॲड केलेले नाही आहे, कारण ऑलरेडी आपल्या मसाल्यामध्ये सगळं आहे. थोडंसं मी बेसन पीठ ॲड केलेलं आहे, थोडंसं त्याचीसुद्धा गरज नाही आहे, पण थोडंसं मी ॲड केलेलं आहे. आणि मस्त अशी आपली मटर पनीरची भाजीसुद्धा तयार होत आहे. कोणतीही भाजी असो, काजू करी किंवा छोले, कोणतीही भाजी तुम्ही याच्यापासून भरपूर साऱ्या भाज्या तयार करू शकता. तुम्हाला जर कांदा लसूण खायचा नसेल तर तुम्ही ही ग्रेव्ही नक्की तयार करून ठेवा. तर बघू शकता तुम्ही आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. थोडीशी वरून तुम्ही साखर टाकू शकता, गूळ टाकू शकता, तुमच्या मर्जीप्रमाणे टेस्ट घेऊन त्याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त करू शकता. कसुरी मेथी कोथिंबीर टाकलेली आहे मी. आपली भाजी खरंच खूप छान झालेली आहे, तयार झालेली आहे आणि वाटणाचा वास तर अख्ख्या घरभर पसरलेला आहे. तर मंडळी बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आता तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, thank you. बघू शकता तुम्ही, मी डब्यामध्ये ठेवलेली आहे ग्रेव्ही. आता ही मी फ्रीजला ठेवलेली आहे आणि आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर चला, thank you, bye bye.